प्रलयनाथ gendaswami. आता हे नाव जरी ऐकलं ना तरी डोळ्यासमोर चित्रपट येतो तिरंगा आणि त्याच्यामधील भयंकर व्हिलन प्रलयनाथ म्हणजेच दीपक शिर्के. हा असा अभिनेता ज्यांनी प्रचंड स्ट्रगल केलेलं होतं, शून्यातून स्वतःचं स्वराज्य निर्माण केलं होतं, शून्यातून सगळं मिळवलेलं होतं, स्वतःच्या कष्टानं यश मिळवलेलं होतं. असा हा कलाकार म्हणजे मराठमोळे दीपक शिर्के. मुंबईमधलं गिरगाव आहे, गिरगावमधलं चिरा बाजार आहे, या भागामध्ये राहणारं हे शिर्के कुटुंब होतं. आता या कुटुंबामध्ये 29 एप्रिल 1957 या दिवशी दीपक यांचा जन्म झालेला होता आणि घरची परिस्थिती अत्यंत चांगली होती. वडिलांना चांगलं काम होतं, आईसुद्धा काम करत होती आणि दीपक हे घरातील पहिलं अपत्य होतं. त्यांच्यानंतर त्यांना 4 भाऊ आणि बहीण झाली, म्हणजे सगळे मिळून ही 5 भावंडं होती. आणि हसता खेळता परिवार होता, सुखी परिवार होता, आनंदी परिवार होता. आणि थोरला दीपक जो आहेत त्यांना एल्फिन्स्टन टेक्निकल हायस्कूलमध्ये टाकण्यात आलं होतं, त्यांचं शिक्षण सुरू झालेलं होतं. इतर भावंडांचे पण हळूहळू शिक्षण सुरू झालेली होती. पण काही वर्षातच या परिवारावरती दुःखाचा डोंगर कोसळला आणि दीपक साधारण 13-14 वर्षाचे होते. त्याच काळात त्यांचे वडील जे आहेत त्यांचं निधन झालं होतं. आता घरातली सगळी जबाबदारी ती आईवरती आलेली होती. उत्पन्नाचा स्रोत जो आहे तो कमी झालेला होता आणि आर्थिक परिस्थिती बिकट व्हायला लागलेली होती. आणि अशा वेळेसच दीपक यांचं शिक्षण किंवा बाकीच्या मुलांचंही शिक्षण चाललेलं होतं. म्हणजे कमवणारी फक्त आई होती आणि खाणारी तोंड मात्र 5 होती आणि म्हणजे 5-6 खाणारी तोंड होती आणि 2 हात फक्त आईचे कमवणारे होते. त्याच्यामुळे सगळा लोड त्या आईवरती पडत होता. पण त्यावेळेस दीपक जे आहेत ते आईला मदत करत होते आणि 1.5 वर्ष त्यांनी वाल सोलून देण्याचं काम केलेलं होतं. वेळ प्रसंगी कांदा आणि पाव खाऊन त्यांनी दिवस काढलेले होते, म्हणजे असं ते त्यांच्या मुलाखतीमध्ये सांगतात. तर अशा पद्धतीनं त्यांचं जीवन चाललेलं होतं. आणि दीपक ज्या शाळेमध्ये शिकत होते त्या शाळेच्या पाठीमागे रंगभवन नावाचं नाट्यगृह होतं. आता दीपक शिर्के शाळा सुटल्यानंतर त्या थिएटरच्या मागं जायचे, थिएटरच्या पाशी जायचे आणि तिथं त्यांचं काम करताना ते अभिनेते काम करायचे ते बघायचे. आणि त्यावेळेस मग त्यांना असं वाटायचं, म्हणजे तिथं कलाकार रिहर्सल वगैरे करायचे, तर यांना असं वाटायचं की आपणसुद्धा अभिनेता झालं पाहिजे. आणि शालेय जीवनामध्येच अभ्यासामध्ये मन कमी, पण या अभिनयामध्ये मन त्यांचं रमायला लागलेलं होतं. आणि मग शाळामध्ये ज्यावेळेस नाटकं असायची त्यावेळेस त्या नाटकांच्या तालमीला ते आवर्जून जायचे, त्या नाटकांमध्ये भाग घ्यायचे आणि साहित्य संघाच्या नाटकामध्ये त्यांनी अनेक भूमिका करायला सुरुवात केलेली होती अगदी कमी वयापासूनच. आणि त्याच्यामुळे त्यांना अभिनय क्षेत्रात पाऊल टाकण्याचं म्हणजे अभिनयाचा तो एक म्हणजे काय म्हणतात लहानपणापासूनच ते बाळकडू त्यांना मिळालेलं होतं. त्यामुळे मग कधी कधी असं व्हायचं की दीपक जे आहेत ते रिकाम्या थिएटरमध्ये जायचे आणि त्या ठिकाणी एकटाच स्टेजवरती सादरीकरण करायचे. आणि त्याच्यामुळे मग त्यांच्या आता रोमारोमामध्ये अंगाअंगामध्ये अभिनय वगैरे भरलेला होता. आणि त्यांची अशी इच्छा होती तर मला अभिनेता बनायचं नाही तर मला पोलीस बनायचं. आणि सुदैवाने बघा त्यांची दोन्ही स्वप्न नंतर पूर्ण झालेली होती. तर साल होतं 1976. आता या साली दीपक शिर्के यांना पहिली संधी मिळाली होती. त्यांच्या कारकिर्दीतलं पहिलं नाटक त्यांना मिळालं होतं, नाव होतं राजमुकुट. आता याच्यामध्ये आता सुरुवातच होती, त्यामुळे एक छोटीशी भूमिका होती, पण आपल्याला काहीतरी काम करण्याची संधी मिळते आहे आणि एक चांगलं स्टेज मिळतं आहे हा त्यांना आनंद होताच आणि त्यांनी अगदी समरसून ती भूमिका केलेली होती. पण त्यांना खऱ्या अर्थाने ओळख मिळवून दिली ती टुरटूर हे जे नाटक होतं त्या नाटकामधून. आता लक्ष्मीकांत बेर्डे यांच्याबरोबर ती यांचा दीपक शिर्के यांचा परिचय झालेला होता आणि लक्ष्मीकांत बेर्डे अत्यंत मोकळ्या मनाचा माणूस आणि प्रत्येकाला संधी देणारा, प्रत्येकाला मदत करणारा अशा पद्धतीचा लक्ष्मीकांत बेर्डे. आणि त्याच्यामुळे लक्ष्मीकांतच्या माध्यमातून दीपक शिर्के यांना पिक्चरमध्ये सुद्धा काम मिळायला सुरुवात झालेली होती आणि लक्षामुळेच त्यांना त्यांच्या जीवनामध्ये वाटचाल करायला फार सोपं गेलेलं होतं. आणि त्यामुळे ते नेहमी सांगतात की हे सगळं लक्षामुळेच झालेलं, म्हणजे त्यांच्याबद्दलची कृतज्ञता ते कायम व्यक्त करतात. तर दीपक शिर्के यांचा पहिला चित्रपट तो म्हणजे इरसाल कार्टी. आता हा सुद्धा लक्षामुळेच मिळालेला होता. धडाकेबाज पिक्चर तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, हा सुद्धा लक्षामुळे मिळालेला होता आणि त्यावेळेस पहिल्यांदा त्यांनी व्यावसायिक चित्रपटात काम केलेलं होतं. आता या सगळ्या काळामध्येच म्हणजे याच्या अगोदर 1986-87मध्ये त्यांना 100 ही मालिका मिळालेली होती आणि त्या मालिकेमध्ये त्यांनी पोलिसाची भूमिका केलेली होती. आणि त्यांची इच्छा होती ना की त्यांना अभिनय पण करायचा आणि पोलीस पण बनायचं, त्यांनी अभिनय पण केला आणि त्याच्यामध्ये पोलीस पण ते बनलेले होते. म्हणजे सुरुवातीलाच त्यांची इच्छा त्यांनी नियतीनं पूर्ण केलेली होती. तर अशा पद्धतीनं आता त्यांची त्या ह्याला सुरुवात झाली होती, अभिनयाला सुरुवात झाली होती. आणि हे सगळं सुरू असतानाच मग त्यांना पहिला चित्रपट मिळाला होता आणि तो चित्रपट 1980मध्ये प्रदर्शित झाला होता, गोविंद निहलानी यांचा आक्रोश. आता त्याच्यामध्ये सुद्धा एक छोटी भूमिका होते, पण छोटी असो नाही तर मोठी असो, पण ज्या चित्रपटाचा भाग होता आलं. त्यानंतर निहलानी यांच्यासारखा दिग्दर्शक जो आहे, निर्माता जो आहे, त्यांच्याबरोबर काम करता आलं आणि त्यामुळे ही सगळ्यात मोठी अपॉर्च्युनिटी होती, सगळ्यात मोठी संधी होती. आणि त्याच्यामुळे मग त्यांनी ते कामसुद्धा अत्यंत समरसून केलेलं होतं. आणि त्यानंतर म्हणजे 87मध्ये त्यांना दोन मराठी चित्रपटामध्ये त्यांनी काम केलं होतं, म्हणजे इरसाल कार्टी आणि दे दनादन. आता दे दनादन हा चित्रपट आजही आपल्या लक्षात आहे. तुम्ही वाटलं तर जेव्हा सर्च कराल त्यावेळेस त्या आपल्या लक्षात येणार, अरे हा चित्रपट आपण पाहिलेला आहे. आणि 1988मध्ये एक गाडी बाकी अनाडी, त्याच्यानंतर थरथराट, त्याच्यानंतर धडाकेबाज असे पिक्चर त्यांना मिळत गेलेले होते. आणि लक्ष त्यांच्याबरोबरती होता, ते लक्षाच्या बरोबरती होते आणि त्यांचं लक्ष आणि नशीब या दोन्ही गोष्टी दीपक शिर्के यांच्या बरोबरती होत्या आणि त्यामुळे त्यांना एकामागून एक अशा भूमिका मिळत होत्या. आणि त्यांनी काही चित्रपटात लक्ष्याच्या सासऱ्याची, कधी काही चित्रपटात लक्ष्याच्या विरोधातली, काही चित्रपटात खलनायकाची भूमिका केलेली होती. कॉमेडी आणि खलनायकी भूमिका असं हे सगळं चाललेलं होतं. आता मराठीमध्ये त्यांना यश मिळत होतं आणि याच काळामध्ये दीपक शिर्के यांनी म्हणजे एकतर हिंदी चित्रपटात भाग तर घेतलेलाच होता, सुरुवात झालेलीच होती, पण त्या पहिला चित्रपट जो आक्रोश होता त्याच्यामधून जास्त ओळख नव्हती मिळालेली, पण त्यांना अग्निपथ या चित्रपटाची ऑफर आली. आता अग्निपथ चित्र म्हणजे ज्यावेळेस हे जे आहे ते वीर सावरकर मार्गावरती 100चं शूटिंग करत होते आणि त्यावेळेस यश जोहर जे आहेत ते त्यांनी यांना पाहिलं आणि पाहिल्यानंतर त्यांच्याकडे गेले आणि ते म्हटले की आम्ही एक चित्रपट बनवतोय आणि त्याच्यासाठी तुमची एक भूमिका आहे आणि तुम्ही मुकुल आनंद जे आहेत तर त्यांना तुम्ही भेटा. आणि त्या पद्धतीनं मग दीपक शिर्के त्यांना भेटले. भेटल्यानंतर चित्रपट त्यांना मिळाला आणि त्या चित्रपटामुळे त्यांना सगळीकडे प्रसिद्धी मिळालेली होती. आणि त्याच्यामध्ये अग्निपथमध्ये त्यांनी अमिताभ बच्चन यांच्या विरोधातली भूमिका, शत्रूची भूमिका केलेली होती. आणि त्यानंतर आनंद यांचा दुसरा चित्रपट होता हम, त्याच्यामध्ये अमिताभ बच्चन यांच्या वडिलांची भूमिका केलेली होती. आणि त्यानंतर आला एक मास्टरपीस तिरंगा, म्हणजे मेहुल कुमार यांचा तिरंगा. आता हा चित्रपट आपण 15 ऑगस्टला बघितलेला आहे, 26 जानेवारीला बघितलेला आहे. नाना पाटेकर आणि ते प्रलयनाथ आणि ही सगळी मंडळी आपण बघितले, राजकुमार. आता सुरुवातीला काय होतं, दीपक शिर्के जे आहेत ते नवीन होते आणि राजकुमार यांना सगळेच म्हणजे नाना पाटेकरसुद्धा राजकुमार यांना घाबरत होते. म्हणजे सगळीकडे असं वातावरण झालं होतं की राजकुमार जे आहेत ते प्रचंड स्ट्रिक्ट आहेत, त्यानंतर काही बोलतात, कसंही करतात, कसंही वागतात. पण असा कोणताही अनुभव ना नाना पाटेकर साहेबांना आला ना दीपक शिर्के साहेबांना आला आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं चित्रपट शूट झाला आणि प्रदर्शित झाला आणि सुपर डुपर हिट झालेला होता की जो आजही आपण पाहतो आहोत. एवढंच नाही तर दीपक शिर्के यांचं काम इतकं चांगलं झालेलं होतं की त्यांनी राजकुमार यांनी त्यांना फोन केला, त्यांचं अभिनंदन केलं होतं. हे मोठी माणसं मोठी माणसं असतात, उगाच काही लोक कोणाबद्दलही काही वावड्या उठवतात असं आहे. तर अग्निपथमध्ये यांनी अण्णा शेट्टी केला होता, तिरंगामध्ये त्यांनी प्रलयनाथ केला होता, त्यानंतर ओममध्ये त्यांनी गोट्या केला होता, टार्झन the वंडरकारमध्ये त्यांनी इन्स्पेक्टर संजय शर्मा केला होता. असे कितीतरी चित्रपट आणि कितीतरी अशी खलनायकीची पात्र त्यांनी निभावलेली होती आणि त्यांची एक स्वतःची एक वेगळी शैली त्यांनी तयार केलेली होती आणि एक प्रसिद्ध अभिनेता म्हणून आता ते प्रसिद्ध झालेले होते किंवा एक स्थापित झालेले होते. आता त्यांनी हिंदी आणि मराठी चित्रपटांमध्ये मोठ्या प्रमाणात काम केलेलं होतं, प्रचंड पैसा मिळाला होता, प्रसिद्धी मिळाली होती. आणि त्यांचा शेवटचा चित्रपट होता 2022मध्ये आलेला राष्ट्र. आता त्यानंतर 2021मध्ये आलेला ब्लॅक मार्केट या चित्रपटातही त्यांनी काम केलं होतं. त्याच्या अगोदर त्यांचं MX प्लेयरवरती एक म्हणजे काय म्हणतात त्याला, ती सिरियल आली होती किंवा एक सिरीज आली होती पांडू, त्याच्यामध्ये पण त्यांनी काम केलेलं होतं आणि नंतर ते पडद्यावरून गायबच झालेले होते, मीडियापासून ते थोडे दूर गेलेले होते. आणि नंतर आता अशी माहिती समोर येते की त्यांनी एका झारखंडच्या चित्रपटामध्ये पण काम केलेलं आहे. आणि असे जे काही चित्रपट त्यांना आता येतात, त्यांचं आता वय पण झालेलं आहे, पण ते शक्यतो जास्त मीडियापासून दूरच आहेत आणि त्यांचा ह्या गोष्टीशी म्हणजे हे जे प्रचार प्रसार माध्यम आहेत त्यांच्याबरोबर ते जास्त काही कनेक्ट नाही आहेत. आणि त्यांनी मराठी चित्रपट, मालिका, त्याचबरोबर ती हिंदी चित्रपट असं साधारण 100पेक्षा जास्त चित्रपटात त्यांनी काम केलेलं होतं. आणि 70, 80 आणि 90च्या दशकामध्ये असे फार कमी कलाकार होते की ज्यांच्याबरोबर दीपक शिर्के यांनी काम केलेलं नसेल. फक्त त्यांच्या म्हणजे आता काही मान्यवर मंडळी बघा, त्याच्यामध्ये दिलीप कुमार येतात. दिलीप कुमार यांच्याबरोबर ती दीपक शिर्के यांना काम करायचं होतं, पण ती संधी मिळाली नाही. दीपक शिर्के आणि दिलीप कुमार यांच्यामध्ये चांगलं बॉन्डिंग होतं, पण त्यांना ती संधी मिळालेली नव्हती. आणि देवानंद यांच्याबरोबर पण काम करायचं होतं, पण ती सुद्धा संधी त्यांना मिळालेली नव्हती. पण त्या यांच्याबरोबर ती अगदी चांगले संबंध यांचे होते. आता दीपक शिर्के यांचे जर चित्रपट बघितले आपण तर एक गाडी बाकी अनाडी, घनचक्कर, त्यानंतर धडाकेबाज, अफलातून, शेम टू शेम, अबोली, रात्र आरंभ, मराठा बटालियन, व्हेंटिलेटर हे आत्ता चित्रपट आलेले आपण पाहिलेले. त्याचबरोबर ती तिरंगा, वंश, जुडवा, खुदागवा, जय किसान, त्यानंतर जीत, काला साम्राज्य, इश्क, भाई, टार्झन the wonder car अशा पद्धतीनं हिंदी आणि मराठीतले हे चित्रपट आहेत. पण दुर्दैव बघा, ह्यांनी एवढा अभिनय केलेला, एवढं सगळं त्याच्यामध्ये अगदी जीव ओतून काम केलेलं, पण त्यांना एकही पुरस्कार मिळालेला नाही. आणि त्यांच्या वैयक्तिक जीवनाबद्दलची फार कमी माहिती आहे. आता माध्यमातून एक माहिती समोर आली की त्यांच्या पत्नीचं नाव गार्गी शिर्के आहे, पण हे कन्फर्म नाही आहे. मी फक्त जे मी सर्च करत होतो त्यावेळेस ते नाव समोर आलं होतं आणि त्या पत्नी ज्या आहेत त्या सरकारी नोकरीमध्ये आहेत वगैरे असं माहिती येते, पण हे कन्फर्म नाही आहे. पण तुम्हाला जर समजा त्यांच्या कुटुंबाबद्दलची अधिक किंवा वेगळी खाजगी माहिती जास्त समोर आलेलीच नाही, ती जर माहिती असेल तर ती तुम्ही जरूर कळवा. पण आत्ता ते ही जी आहे ती स्वप्नांची दुनिया आहे, मायानगरी आहे, चंदेरी दुनिया आहे, या ठिकाणी स्वतःला सिद्ध करावं लागतं आणि दीपक यांनी स्वतःला तिथं सिद्ध केलेलं होतं. आणि काही वर्षापूर्वी एक नाटक आलं होतं कसापसा, आणि ते नाटक आपणच लिहिलेलं होतं आणि त्या नाटकामध्ये एका पोलिसाची भूमिका करायची होती आणि त्यासाठी आम्ही दीपक शिर्के साहेबांना भेटलेलो होतो आणि त्यावेळेस त्यांना ते शक्य झालेलं नव्हतं. आणि मग त्यानंतर त्याच्यामध्ये रवी पटवर्धन, प्रदीप पटवर्धन यांनी काम केलेलं होतं. पण आम्ही भेटलो, आमच्यासाठी ती एक मेमरी आहे की एवढ्या मोठ्या कलाकाराला आम्ही भेटलेलो होतो. तर अशा या महान कलाकाराला त्यांना शेकडो वर्षाचं आयुष्य लाभो, त्यांचं उत्तम आरोग्य आणि त्यांच्याकडून उत्तम कलाकृती अजूनही आपल्याला पाहायला मिळो ही त्या रंगभूमीच्या चरणी आपण प्रार्थना करूया आणि पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.